नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुम्ही भरपूर वेळेस गुगल आणि यूट्यूबला सर्च केलं असेल की ऑनलाईन पैसे कसे कमवायचे, पण मला माहिती आहे तुम्हाला असलेच व्हिडिओ आले असतील का हे ॲप डाउनलोड करा, तुम्हाला 20 रुपये मिळतील आणि मलाही 20 रुपये मिळतील, कॅपचा टाईप करून पैसे कमवा आणि गाणे ऐकून पैसे कमवा. आता ह्या असल्या गोष्टी तुम्ही भरपूर वेळेस बघितल्या पण असतील आणि ट्राय पण केल्या असतील, पण यामधून तुम्ही आजपर्यंत किती रुपये कमवले? काहीच नाही ना. मला माहिती आहे, कारण आम्ही सुद्धा ह्या गोष्टी करून बसलो आणि एकही रुपया कमवला नाही. पण खरं सांगतो, त्यानंतर आम्हाला एक असा प्लॅटफॉर्म मिळाला जिथून आम्ही एका वर्षात 10 लाखापेक्षा जास्त इन्कम केली आहे आणि तेही गव्हर्नमेंट रजिस्टर्ड प्लॅटफॉर्मवरनं. आता ही इन्कम आम्ही कशी केली आणि तुम्ही सुद्धा घरबसल्या पैसे कसे कमवू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओला एंडपर्यंत बघा. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो की आम्ही ऑनलाईन पैसे कमवून काय काय अचीव केलं आहे. मित्रांनो, हा जो गेमिंग सेटअप तुम्हाला दिसतोय ना, हा बिल्ड करायला आम्हाला जवळपास 3 लाख रुपये खर्च आलेला आहे आणि ओव्हरऑल सेटअपचा जर विचार केला तर हा सगळा 4 लाखापेक्षा जास्त खर्च याला आम्हाला आलेला आहे. आता भरपूर जणांचे स्वप्न असतात की एखादी आपली सेपरेट रूम असावी जिथं आपण निवांत बसून काम करावं, कोणी रोखणार नाही, टोकणार नाही. आता हे सगळं फक्त आम्ही बिजगुरुकुल या प्लॅटफॉर्ममुळेच पॉसिबल झालेलं आहे, कारण इथूनच आम्ही सगळ्या गोष्टी शिकलोय आणि इथूनच आम्ही पैसे कमवत आहे. आता या ठिकाणी बघा, हा जो मोबाईल तुम्हाला दिसतोय ना, आहे सॅमसंग Z Fold 5, याची किंमत किती माहिती का? 1,57,000 रुपये. आणि इथं बघा, कामासाठी सुद्धा 2-3 मोबाईल घेतलेले आहेत. तर हीच पॉवर आहे की आम्ही एवढ्या कमी वयात एवढ्या महागड्या वस्तूसुद्धा आम्ही अफोर्ड करू शकतोय, आम्ही परचेस करू शकतोय. हे सगळं पॉसिबल झालेलं आहे फक्त एका डिसिजनमुळं आणि ह्या बिजगुरुकुल या प्लॅटफॉर्ममुळं. एवढंच नाही तर अजून भरपूर काही गोष्टी आहेत, म्हणजेच आम्ही आमचे मल्टिपल इन्कम सोर्सेससुद्धा बिल्ड केलेले आहेत, जेणेकरून आम्हाला वेगवेगळ्या जागेवरनं पैसे येत राहतात. आणि ते कसं केलं हे मी तुम्हाला सविस्तरपणे पुढे सांगणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. आता हे सगळं पॉसिबल झालं आहे फक्त एका प्लॅटफॉर्ममुळं, ज्याला भारतीय उद्योगरत्न अवॉर्डसुद्धा मिळालेला आहे. आता या प्लॅटफॉर्मला हा अवॉर्ड यामुळे मिळाला आहे कारण या क्षेत्रात त्यांनी उत्तम कामगिरी केली आहे आणि खूप साऱ्या भारतीय लोकांना पैसे कमवण्यासाठी मदतसुद्धा केली आहे. तर या प्लॅटफॉर्मचं नाव आहे बिज गुरुकुल आणि याचं प्रूफसुद्धा तुम्ही समोर बघू शकता.
Mr. Rohit, he is a co-founder of Bizgurukul Private Limited. He is an expert in public speaking, sales marketing and entrepreneurship. Bizgurukul is an ethics having a different platforms for the people for their benefit. So congratulations to Mr. Rohit Kumarji. Please be on a dais. इन्हें हम सम्मानित कर रहे हैं भारतीय उद्योग रत्न पुरस्कार से. Biz Gurukul Private Limited and EduTech platform providing new age digital skill to people of the nation. देश के प्रति काफी अच्छा कार्य, इस कार्य के लिए इस यंगेस्ट सीईओ को दिया जा रहा है ये पुरस्कार भारतीय उद्योग रत्न. Congratulations to and wish you all the best.
आता बिजगुरुकुलबद्दल तुमच्यापैकी भरपूर साऱ्या लोकांनी ऐकलं असेल, पण ॲक्च्युली हे काय आहे आणि बिजगुरुकुलमधून एकदम सोप्या पद्धतीनं पैसे कसे कमवता येतात हे भरपूर लोकांना माहीतच नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की बिजगुरुकुलमधून एकदम सोप्या पद्धतीनं पैसे कसे कमवता येतात. तर या ठिकाणी बघा, बिजगुरुकुलमधून आपल्याला दोन प्रकारे पैसे कमवता येतात. पहिला आहे फ्रीलान्सिंग आणि दुसरा आहे जे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता फ्रीलान्सिंग म्हणजे कोणतीही एखादी स्किल शिकून त्याला मॉनिटाईज करणं. आता फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही डिजिटल मार्केटिंग ही स्किल शिकलात तर तुम्ही अशा लोकांना तुमची सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकता ज्यांना डिजिटल मार्केटरची गरज आहे. आता अशा भरपूर साऱ्या स्किल्स आहेत, video editing, graphics designing, digital marketing. तर अशा स्किल्स तुम्ही शिकू शकता, त्यांची सर्व्हिस तुम्ही प्रोव्हाइड करून पैसे कमवू शकता. यालाच फ्रीलान्सिंग म्हणतात. आता फ्रीलान्सिंगमधून पैसे कमवण्यासाठी बिजगुरुकुल तुम्हाला हाय पेईंग स्किल्स शिकवतं आणि हे स्किल्स 4 बंडल्समध्ये डिवाइड केले आहेत. तर पहिला बंडल आहे ट्रॅफिक मास्टरी. सध्याच्या काळात प्रत्येक बिझनेसला कस्टमर्स पाहिजे, ट्रॅफिक पाहिजे आणि यासाठी ॲडव्हर्टाइजमेंट चालवाव्या लागतात. तर ट्रॅफिक मास्टरी बंडलमध्ये Google ads, Facebook ads, content creation, LinkedIn, email marketing, YouTube mastermind या गोष्टी शिकवल्या जातात. अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्ही समोर बघू शकता. आता ह्या गोष्टी शिकून तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये कस्टमर्स आणू शकता, नाहीतर दुसऱ्यांच्या बिझनेससाठी कस्टमर्स आणू शकता. तर या सगळ्या स्किल्स शिकून तुम्ही इम्प्लिमेंट जर केल्या तर तुम्ही इझिली पैसे कमवू शकता. ओके, तर दुसरा बंडल आहे इन्फ्लुएन्स मास्टर. कोणाला नाही वाटत की आपला इन्फ्लुएन्स आपल्या आसपास असला पाहिजे, आपल्या शहरात असला पाहिजे? आता मराठीमध्ये सांगायचं झालं तर आपला रुबाब असावा, आपली छाप असावी, आपल्या लोकांनी ओळखावं असं सगळ्यांना वाटतं. पण आपल्या इन्फ्लुएन्सचा वापर करून त्याच्या थ्रू आपण पैसे कमवू शकतो का? तर याचं उत्तर आहे हो. तुम्हाला इन्फ्लुएन्स मास्टरी या बंडलमध्ये podcast, public speaking, content writing, advance Instagram mastermind असले जबरदस्त स्किल्स शिकवले जातात आणि याचा वापर करून महिन्याला लाखो रुपये कसे कमवायचे हे पण शिकवलं जातं आणि याच्या थ्रू तुम्ही तुमचा इन्फ्लुएन्स तुमच्या आसपास पसरवू शकता. पुढचा बंडल आहे finance mastery, one of the best bundle in Bizgurukul. आता भरपूर जण असे असतात ज्यांना पैशानं पैसे कमवायचे शिकायचं असतं. त्यासाठी या बंडलमध्ये स्टॉक मार्केट एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकवलं जातं आणि तुम्हाला तर माहीतच आहे स्टॉक मार्केटमधून किती पैसे कमवता येतात. हेच तुम्हाला एकदम बेसिकपासून ॲडव्हान्स सगळं शिकवलं जातं आणि आम्ही पण या बंडलमधून स्टॉक मार्केट शिकलो आणि आता पैसे कमवू राहिलो. आणि यासोबत टॅक्सबद्दल सुद्धा सगळ्या गोष्टी यामध्ये शिकवल्या जातात. आता या गोष्टी तुम्हाला स्वतःलाही उपयोगी पडतील आणि यांची सर्व्हिस पण तुम्हाला देता येईल की दुसऱ्यांचे पैसे तुम्ही कंपाऊंड करून वाढवून देऊ शकता. तर हा फायदा आहे या बंडलचा. तर पुढचा बंडल आहे जो सगळ्यात बेस्ट आहे, बिझनेस मास्टरी. यात तुम्हाला शिकवलं जातं की तुम्ही तुमचा बिझनेस कसा सुरू करू शकता, तुम्ही स्टुडंट आहात, हाऊसवाईफ आहात, जॉब पर्सन आहात, सेल्फ एम्प्लॉईडसुद्धा आहात, कोणी जरी असाल तरी पण तुम्ही एकदम कमी खर्चात तुमचा एक ऑनलाईन बिझनेस कसा सुरू करू शकता हे तुम्हाला शिकवलं जातं. आणि यासोबत तुम्ही तुमचा ऑनलाईन कोर्स कसा बनवू शकता हे देखील तुम्हाला या बंडलमध्ये शिकवलं जातं. प्लस तुमची डिजिटल मार्केटिंग एजन्सी कशी सुरू करू शकता हे पण तुम्हाला शिकवलं जातं. आता एवढे सगळे हाय इन्कम स्किल्स तुम्हाला या 4 बंडलमध्ये शिकवले जाणार आहेत. याचा यूज करून तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. पण यासाठी तुम्हाला कोणत्याही एका बंडलमध्ये ॲडमिशन घ्यावं लागेल. आता हे जे बंडल्स आहे यांची मार्केट व्हॅल्यू लाखामध्ये आहे. यामधला फक्त एकही कोर्स जर बाहेर करायला गेला तर तुम्हाला इझिली 10-15 हजार रुपये खर्च करावे लागतील आणि एका बंडलमध्ये तुम्हाला 15-20 कोर्स भेटणार आहेत. तर तुम्ही विचार करू शकता की या बंडलची किती व्हॅल्यू आहे. पण बिजगुरुकुल हेच बंडल तुम्हाला एकदम रिझनेबल प्राईसमध्ये प्रोव्हाइड करते. तर ट्रॅफिक मास्टरी बंडलची प्राईस आहे 8,999 रुपये. इन्फ्लुएन्स मास्टरी बंडलची प्राईस आहे 15,999 रुपये. फायनान्स मास्टरी बंडलची प्राईस आहे 19,999 रुपये आणि बिझनेस मास्टरी या बंडलची प्राईस आहे 29,999 रुपये. आता थांबा, तुमच्यासाठी आमच्या इकडे एक बोनस आहे. फक्त लिमिटेड लोकांसाठी काही कुपन कोड शिल्लक आहे आणि ते यूज केल्यावर तुम्हाला ट्रॅफिक मास्टरी बंडलवर 3,000 रुपयाचा डिस्काउंट मिळेल. इन्फ्लुएन्स मास्टरी बंडलवर 5,000 रुपयाचा डिस्काउंट मिळेल. फायनान्स मास्टरीवर सुद्धा 5,000 रुपयांचा डिस्काउंट मिळेल आणि बिझनेस मास्टरीवर 9,000 रुपयांचा डिस्काउंट मिळेल. आता ही प्राईस जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर चला मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे बघा, तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, तुम्ही कोणताही एक चूज करा. कॉलेजला लाखो रुपये खर्च करून 15-20 हजाराची नोकरी करता की बिजगुरुकुलमध्ये 15-20 हजार स्किल शिकण्यावर खर्च करून तुम्ही लाखो रुपये कमवता. दोन्हीपैकी काय चूज करता? जर नीट विचार केला तर तुम्हाला सुद्धा दुसरा ऑप्शनच बेस्ट वाटेल की 10-15 हजार बिजगुरुकुलमध्ये वन टाइम इन्व्हेस्ट करून लाखो रुपये कमवलेले कधी पण चांगले, राईट? आता हा फक्त एकच ऑप्शन सांगितला आहे पैसे कमवायला. दुसरा ऑप्शन इतका सोपा आहे की स्टुडंटसुद्धा बिजगुरुकुलमधून पैसे कमवत आहेत. तर हा दुसरा ऑप्शन आहे Affiliate marketing. Affiliate marketing म्हणजे कोणीही जर तुमच्या लिंकवरून प्रॉडक्ट परचेस केलं तर त्याचं तुम्हाला कमिशन भेटतं. This is affiliate marketing. आता Affiliate marketing मॉडेल हे खूप आधीपासून चालत आलेलं आहे. बिजगुरुकुलचा पण Affiliate marketing प्रोग्राम आहे. त्यामध्ये बिजगुरुकुलचे बंडल जर कोणी तुमच्या अफिलिएट लिंकवरून परचेस केलं तर तुम्हाला 70% पर्यंत कमिशन भेटेल. आता तुम्हाला असं वाटेल का एवढं कमिशन बिजगुरुकुल कसं काय देतंय? तर बघा, हे जे कोर्सेस आहेत ना यांना बनवायला फक्त एकदाच खर्च आलेला आहे आणि इथून पुढे यांचा काहीच खर्च नाही आहे. त्यामुळे बिजगुरुकुल तुम्हाला 70% पर्यंत कमिशन देत आहे. आता समजलं? तर आता बघूया की कोणत्या बंडलवर तुम्हाला किती कमिशन मिळतंय. कमिशन चार्ट तुमच्या समोर आहे, तुम्ही बघू शकता कोणत्या बंडलवर तुम्हाला किती कमिशन भेटतंय. वाटलंच तर या व्हिडिओला पॉज करून तुम्ही पूर्ण बघू शकता. आता जर तुम्ही बिजगुरुकुलमध्ये बिझनेस मास्टरी बंडलने ॲडमिशन घेतलं आणि तुमच्या ॲफिलिएट लिंकवरून जर 10 जणांनी बिझनेस मास्टरी बंडल विकत घेतला तर तुम्हाला कमिशन मिळेल 1,40,000 रुपये. तसंच जर 100 लोकांनी विकत घेतलं तर तुम्हाला कमिशन भेटेल 14 लाख रुपये. आता तुम्हाला वाटेल हे फक्त गणित आहे, हे प्रत्यक्षात शक्य नाही, तर असं नाही मित्रांनो. असे भरपूर सारे जण आहेत ज्यांनी बिजगुरुकुलद्वारे त्यांची लाईफ चेंज केलेली आहे आणि खूप सारे पैसे देखील कमवले आहे. हे कसं काय, तर हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ तर तुम्ही बघितला, आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की हे प्रूफ आहे की स्टुडंटसुद्धा बिजगुरुकुलमधून काम करून पैसे कमवू शकतो. इथं बघा, राजकुमार हा एक इंजिनिअरिंग स्टुडंट आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे की इंजिनिअरिंगमध्ये किती अभ्यास करावा लागतो आणि तरीसुद्धा याने बिजगुरुकुलमधून 2 लाख रुपये कमवले आहेत, ते पण काही महिन्यामध्ये. की इथं बघू शकता की एक गृहिणी आपल्या घरकामासोबत इथं काम करून पैसे कमवत आहे. तुम्हाला माहीतच असेल की एका गृहिणीला टाईम मॅनेज करणं किती अवघड असतं, तरी पण या ताईने टाईम मॅनेज करून बिजगुरुकुलमधून तब्बल 25 लाख रुपये कमवले आहेत. आणि जे म्हणतात ना की मी जॉब करतोय, माझ्याकडं टाईम नाही आहे, त्यांनी हे बघा, या ताई एक IT business analyst आहे आणि त्या त्यांच्या जॉबसोबत दिवसाला 6,000पेक्षा जास्त कमवत आहेत, ते पण पार्ट टाईम बिजगुरुकुलमध्ये काम करून. आणि काही जण तर असे आहेत ज्यांनी बिजगुरुकुलमध्ये ॲडमिशन घेतलं, त्यानंतर ते स्किल शिकले आणि चांगली जॉबही मिळवली. जसं की यांना सोशल मीडिया मॅनेजरची जॉब मिळाली आहे, ते पण बिजगुरुकुलमुळे. तर मित्रांनो, बिजगुरुकुलमधून तुम्ही पैसेही कमवू शकता, चांगली जॉबही मिळवू शकता आणि स्वतःचा बिझनेस पण सुरू करू शकता. फक्त तुम्हाला लवकर डिसिजन घ्यावे लागेल आणि सुरुवात करावी लागेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या स्किल्स तुम्हाला रेकॉर्डेड कोर्समध्ये भेटणार आहेत आणि अशा लोकांकडून शिकायला भेटणार आहे ज्यांनी ऑलरेडी लाखो करोडो रुपये त्या फील्डमध्ये कमवले आहेत. आणि त्यासोबत बिजगुरुकुल तुम्हाला लाईव्ह ट्रेनिंगसुद्धा लाईफ टाईमसाठी प्रोव्हाइड करते. आता तुम्हाला हा प्रश्न नक्की पडला असेल की तुम्ही आम्हाला एवढं सांगू राहिले, पण बिजगुरुकुलमध्ये ॲडमिशन घेऊन तुम्हाला आजपर्यंत काय फायदा झाला? तर इथं तुम्ही बघू शकता, फक्त 2-3 तास काम करून आज आम्ही 10,000 रुपयापेक्षा जास्त इन्कम केलेले आहे. तर एवढंच नाही, आम्ही स्वतः बिझनेस मास्टरी या बंडलने ॲडमिशन घेतलेलं आहे, जे की बिजगुरुकुलमध्ये सगळ्यात बेस्ट बंडल आहे. कारण या बंडलमधून आम्ही भरपूर साऱ्या स्किल्स शिकलो आहे आणि त्या स्किल्सचा यूज करून आम्ही फ्रीलान्सिंगमधून सुद्धा पैसे कमवत आहे. मित्रांनो, इथं बघा, हा आमचा रेझरपेचा डॅशबोर्ड आहे आणि सिंगल डे जी फ्रीलान्सिंगची आमची अर्निंग आहे ती इथं बघा किती झालेली आहे, 9,000 रुपये. आणि आता किती वाजलेत माहिती आहे का? फक्त दुपारचे 2 वाजलेत, अजून अख्खा दिवस पण बाकी आहे. चला तर तुम्हाला ही आजची अर्निंग दाखवली, आता तुम्हाला लास्ट 30 डेजची अर्निंग दाखवतो. इथं बघा, जवळपास अर्निंग झालेली आहे 74,975 रुपये. तर ही पॉवर आहे बिजगुरुकुलच्या कोर्सेसची, जिथून तुम्ही फ्रीलान्सिंग करून एवढी इन्कम करू शकता. तर तुम्ही विचार करू शकता की बिजगुरुकुलमध्ये तुम्हाला जे स्किल्स शिकवले जातात ते किती कामाचे आहे. आणि एवढंच नाही तर आम्ही सगळ्यात बेस्ट बंडलने ॲडमिशन घेतलेलं आहे, त्यामध्ये आम्हाला यूट्यूब मास्टरमाइंड हा कोर्स शिकायला भेटला आहे आणि त्यामुळेच आज आम्ही यूट्यूबवरनं सुद्धा पैसे कमवत आहे.
मित्रांनो, इथं बघा, एकाच व्हिडिओची अर्निंग जी आलेली आहे ती आहे जवळपास 1.5 लाख रुपये. आणि एकच व्हिडिओ नाही, असे भरपूर सारे व्हिडिओ आहेत ज्याने आम्हाला जवळपास भरपूर सारे पैसे आलेले आहेत. आणि ही जी स्किल आहे ना, ही यूट्यूब मास्टर माइंड या कोर्समुळे आम्ही शिकलेलो आहे, जे आम्हाला बिजगुरुकुलमध्ये शिकायला भेटलं आहे. तर तुम्ही अंदाजा लावू शकतात की बिजगुरुकुलमध्ये जे तुम्हाला स्किल्स शिकवले जातात ते किती पॉवरफुल आहे. फक्त 21,000 रुपये आम्ही एकदाच वन टाईम इन्व्हेस्ट केले होते आणि त्याचा वापर करून आज आम्ही आमचे मल्टिपल इन्कम सोर्सेससुद्धा तयार केले आहेत, जे भरपूर जणांचे स्वप्न असतात. आणि सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे फायनान्स मास्टरी या बंडलमधून आम्ही स्टॉक मार्केट पण शिकलो आणि आता स्टॉक मार्केटमधून सुद्धा ट्रेडिंग करून आम्ही पर मंथ कन्सिस्टंटली प्रॉफिट कमवत आहे. तर हे सगळं पॉसिबल झालं आहे फक्त आणि फक्त बिजगुरुकुलमुळेच, कारण इथंच आम्हाला सगळ्या गोष्टी फ्रॉम the basic to ॲडव्हान्सपर्यंत शिकायला भेटल्या. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही एवढे पैसे कसं कमवतोय हे सगळ्याच्या सगळं आम्ही आमच्या स्टुडंटला लाईव्ह शिकवत असतो. आम्ही त्यांची लाईव्ह ट्रेनिंग पण घेत असतो, आम्ही त्यांना पर्सनली गाईडसुद्धा करतो आणि त्यांना हे सगळं सांगतो की आम्ही स्वतः पैसे कसे कमवत आहे. आता यासाठी आम्ही फक्त थोड्याच लोकांना गाईड करणार आहेत, थोड्याच लोकांना पर्सनली शिकवणार आहेत जे सिरियस आहेत त्यांच्या लाईफमध्ये ग्रो करण्यासाठी. आणि अशाच लोकांसाठी आमच्याकडे काही डिस्काउंट कुपनसुद्धा शिल्लक आहेत, ज्यामुळे त्यांना बंडल्सवरती काही डिस्काउंटसुद्धा मिळेल. जर तुम्हाला बिजगुरुकुलमध्ये ॲडमिशन घेऊन तुमची लाईफ ट्रान्सफॉर्म करायची आहे, 100% पैसे कमवून आपल्या फॅमिलीला सपोर्ट करायचा आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे आणि पिन कमेंटमध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करा I want to start Biz Gurukul. आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असेल तर तुम्ही तिथं आम्हाला विचारू शकता. तर उशीर नका करू, कारण आज जर तुम्ही डिसिजन घेतलात तर पुढच्या एका महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला फुल ट्रेन करणार आहे आणि पर्सनली गाईडसुद्धा करतो, ज्याने तुम्ही पर मंथ इझिली 40 ते 50 हजार रुपयापेक्षा जास्त कमवायला सुरुवात नक्की कराल. आणि आमच्यासारखेच मल्टिपल इन्कम सोर्सेस बिल्ड करायला आम्ही तुमची मदतही करतो. तर लवकर डिसिजन घ्या, आमच्याकडे फक्त लिमिटेड डिस्काउंट कुपन शिल्लक आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कमेंट बॉक्समध्ये आमचा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करा I want to start Biz Gurukul. Okay, तर चला भेटूया ट्रेनिंगमध्ये.